नमस्कार, आपण बघत आहात Buldhana superfast news. आज दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस बुधवार हा विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाचा दिवस आहे. आपल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मतदान प्रक्रिया पार पडली. नागरिकांनी सुद्धा बऱ्यापैकी मतदानाला प्रतिसाद दिला. बऱ्याचशा नागरिकांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी करून आपला मतदानाचा हक्क बजावला. सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघातील देऊळगाव माही या गावीसुद्धा नागरिकांनी तसेच राजकीय नेते आणि परिवारातील मंडळींनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याकरिता उपस्थित राहून मतदान केले. वयोवृद्ध मतदारांना सुद्धा मतदानापासून वंचित राहू नये याकरिता मुलाने आपल्या पंच्याहत्तर वर्षी बाबांना व्हीलचेअरची व्यवस्था नसल्यामुळे चक्क आपल्या पाठीवर उचलून आणले आणि बाबांनी मतदान केले. देऊळगाव माही परिसरातील नागरिकांनी मतदानाला चांगला प्रतिसाद दिला. या परिसरातील नागरिकांचे टोटल मतदान आठ हजार तीनशे एकोणऐंशी, त्यापैकी जवळपास पाच हजार पाचशे चाळीस मतदात्यांनी मतदान केले. जवळपास सहासष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान या परिसरात झाले. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Buldhana superfast news देऊळगाव माही प्रतिनिधी गजानन चोपडेसह मी संपादक अरुण जाधव.